अकोले तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील प्रवरा खोऱ्यातील सुगाव बुद्रुक मतदान केंद्रावर आज मतदारांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. दुपारी 1 वाजेपर्यंत या दोन्ही मतदान केंद्रांवर जवळपास 35% इतकी मतदानाची नोंद करण्यात आली होती. सुगाव बुद्रुकच्या परिसरातील सर्व वाड्या वस्त्या या ठिकाणाहून मतदार वाहून आणण्याचे चित्रही या ठिकाणी पाहायला मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित अशोक भांगरे व माजी आमदार अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांच्यामध्ये ही आज खऱ्या अर्थानं लढत पाहायला मिळत आहे. सुगाव बुद्रुक येथे आज या मतदान केंद्रावर मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. सकाळपासूनच इथे मतदारांच्या रांगा दिसत होत्या. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.